गोष्टीचा शनिवार. गोष्टीचे नाव श्रीमंत कोण? मोहन हा चौथीच्या वर्गातील एक विद्यार्थी. घरची परिस्थिती अतिशय नाजूक. शाळा शिकून तो रिकाम्या वेळेत एका हॉटेलमध्ये कपबशा धुवायची कामे करायचा. लोकांची जुनी कपडे वापरायचा. शाळेचे कपडे तर चार ठिकाणी ठिगळ लावलेली, पण एकदम स्वच्छ. एके दिवशी वर्गशिक्षक वर्गात आले आणि विचारलं की मुलांनो, यावर्षी स्नेहसंमेलनात आपल्या शाळेतील सर्वात गरीब विद्यार्थ्याला आर्थिक मदत दिली जाणार आहे. मला एक नाव सांगा बरं. सर, मोहन. वर्गातून सर्व मुलांचा सूर ऐकू आला. सरांनी नाव लिहिले, पण मोहनच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचली. तो उठून उभा राहिला आणि म्हणाला, सर, मी गरीब आहे हे तुम्ही कशावरून ठरवलं? फाटके कपडे पाहून? माझा अभ्यास पहा, अक्षर पहा, अंकगणित पहा, पाठांतर सर्व अभ्यास पहा, मैदानी खेळातील माझं कौशल्य पहा, मग ठरवा की मी गरीब कसा. मोहनच्या बोलण्यावर सर्व वर्ग शांत झाला. सर्वांना आपल्या बोलण्यातील चूक लक्षात आली. सर पण शांतपणे मोहनकडे पाहू लागले. कागदावर लिहिलेले त्याचे नाव नकळत त्यांनी खोडले. चार दिवसावर स्नेहसंमेलन होते आणि तो दिवस उगवला. बक्षीस वितरण सुरू झाले. चित्रकला, वक्तृत्व, लेखन, निबंध, मैदानी खेळ सर्व स्पर्धाचा प्रथम क्रमांकाचे विजेता होता तो मोहन. सरांनी मोहनचे नाव मोठ्या अभिमानाने उच्चारले.
खूप खुशीत मोहन बक्षीस घेण्यासाठी आला. नम्रपणे नतमस्तक झाला. सरांनी सांगितले की हाच तो मोहन, सर्व शाळेतील सर्वात गुणी, नम्र आणि ज्ञानश्रीमंत. गोष्टीचे तात्पर्य, कुणाचीही पारख त्याच्या गुणावरून करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. मनपूर्वक आभार.